नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत दाखले वाटप शिबिर. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत जीवनदीप महाविद्यालय गोवेली तसेच ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालय आणि कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं परिसरातील नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी उत्पन्न दाखला, स्थानिक रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, अधिवास दाखला इत्यादी दाखले शिबिराचं आयोजन उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, तहसीलदार सचिन शेजाल यांच्या मार्गदर्शनाखाली गोवेली येथे आयोजित करण्यात आलं होतं. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या दाखल्याची आवश्यकता असते. त्यांना वारंवार तहसीलदार कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागतात, या वेळही लागते आणि यासाठी एकाच छताखाली विविध प्रकारचे दाखले तात्काळ मिळतात, म्हणून असं शिबिर घेणं गरजेचं आहे. अनेक विद्यार्थ्यांनी दाखले काढण्यासाठी अर्ज भरले, त्याचप्रमाणे त्यांना दाखले देण्यात येतील असं नायब तहसीलदार नितीन बोडके यांनी यावेळी सांगितले. यावेळी नडगाव मंडळ अधिकारी दर्शना भावे, टिटवाळा मंडळ अधिकारी चेतन पष्टे, म्हारळ मंडळ अधिकारी प्रीती गुडे, टेंभे सर, रोहणे सर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ग्राम महसूल अधिकारी तसेच जीवनदीप महाविद्यालयाच्या शिक्षकांनी मोलाचं सहकार्य केलं.
माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आज या कॉलेजमध्ये आयोजित केलेले आहे. सदर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जे जातीचे दाखले, डोमिसाईल दाखले, उत्पन्नाचे दाखले हे इकडं त्यांचे अर्ज भरून घेण्यात आलेले आहे आणि त्यांना तात्काळ तातडीने सदरचे दाखले देण्यात येण्या यायची तजवीज ठेवलेली आहे. सदरच्या कॉलेजमध्ये सध्या मुलांना ॲडमिशनसाठी सदर दाखल्यांची गरज आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने तहसील माननीय तहसीलदार कल्याण यांच्या कार्यालयामार्फत सदर शिबिर आज इथं घेण्यात आलेले आहे आणि सगळ्यात जास्तीत जास्त सदर विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती आमची.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.